पप्पा, हवा मला गाडी दिली, गाडी दिली मला.
हा हा कोण दिली गाडी?
हा, तनुनी दिली.
तनून दिली गाडी?
हा पप्पा, मी मोठा झाला, मला अशीच गाडी घ्या.
हा बर बर, हिच्यापेक्षा मोठी गाडी घेऊ आपण. हा जबरदस्त गाडी रे एकदम.
हा हा
रिमोट तिचं आहे का नाही?
नाही ते इथं अशीच चालत होती हवा दोरीनं हवा चालून दाखवू.
आश बर बर. अरे वा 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 वा, भारी रे, भारी भारी आहे.
मारत आहे. मला मोठा झाला, मला अशीच गाडी घ्या बरं का. अशी गाडी गेल्यावर तुम्हालाच घेऊन जाईल मी.
बर बर.
हा,
काय ग
काय नाही, बकराला घासाची पेंडी आणली.
ती गंगा कुठे आहे ग?
ते गंगाला पाठव तिकडे एरीवर आहे ना चारा आहे ना, तिला म्हणलं बकरू चारता.
हा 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 बर बर.
मला मोठी गाडी घ्या बरं का अशीच. मी मोठा आल्यावर तुम्हाला घेईल.
घेऊन फिरशील का?
हा.
बर बर.
ही काय पहा कसे.
काय ग गंगा?
काही नाही, पाणी प्यायला आली, ताण लागली.
ए बाई पोरी, बकरू सोडून आली का काय?
सोडून नाही आले, त्याला बांधलंय, तो चरतोय. मला
चरून राहिले पण मग काय तुला एकटी काय सोडून आली? एवढं पंधरा हजारचं बकरू आपण देवाच्या कार्यक्रमाला घेतलंय.
मग मी पाणी सुद्धा पिऊ नको का?
अगं पण आपल्या इथं तुला माहिती आहे ना, बिबटे सुटले, लांडगे सुटले, त्या बोकड्याला खाल्लं मग.
नाही खाणार कोणी त्याला.
अगं खाल्लं मग काय करायचं? इकून तिकून पंधरा हजार रुपयाचा बोकड्या आणलाय सकाळीच.
वय पाणी पिऊन पटक्यान जाईल.
उठ लगेच तिकडे जाय.
वय पाणी पी, वय तिकडं पाणी पी.
तू जाय का तिकडे तवर, वय त्याच्यात लक्ष दे.
जार जार बाहेर पाणी पी, लवकर ये माझ्या माग.
एक लवकर जाय तिकडं. तुला कसं समजत नाही गंगा?
म्हणजे आम्ही पाणी सुद्धा पिऊ नाही का?
मग संग एखादी बाटली घेऊन जायची ना पाण्याची. उद्या माऊलीचा नवस आहे माहिती ना, त्याच्यासाठी तो बोकड्या आणलाय.
चालले, मला जायचंय.
जाय लवकर. येड्यावानी करी ती नुसती.
मीच दिसते फक्त येड्यावानी.
हा भाकरी कशा खायला लागा त्या?
मग करते सुद्धा मीच ना.
जास्त नको बोलू वय. चल घरामध्ये, घे गाडी घरामध्ये.
चला.
चल. जेवण केलं का तू?
हम्म?
जेवण केलं?
चला ना.
काय खाल्लं?
हा, शेंगदाण्याची मिरची.
काय खाल्लं? शेंगदाण्याची मिरची.
हा,
अरे वा.
लेटेस्ट होती आणि लेटेस्ट होती.
हा
सोयाबीन चिल्ली बी खाई.
अरे बाप रे बाप, मला नाही ठेवली का मग
काय
सोयाबीन चिल्ली?
सोयाबीन चिल्ली ना, आता ती संपली ना, अजून एक आहे ना.
हा आहे का?
हा, तुम्हाला ठेवली.
बर. काय ग
बोकडं कोणी नेलं काय माहिती, तिकडं नाहीये.
बोकड्या नाही आहे?
नाही ही आहे ना अवदासा. पाणी पे, पाणी प्यायला आली, बोकडे गायब झाला.
मलाच बोला फक्त तुम्ही.
कुठं बांधला होता ग तू?
त्या सीताफळाच्या झाडाला.
नीट नीट बांधला होता का?
चाल बरं तिकडं.
नीट बांधला होता का? या
सुटला असेल, नको मारू ग तिला.
अहो नाही तिकडे बोकडे या.
अहो मामा, ते रामफळाचं का सीताफळाचं झाड आहे ना, त्याला मी बोकडा बांधला होता आणि दोरी त्यालाच बांधलेले आणि बोकडाच गायब आहे.
हा हा
मग गेला कुठं?
मला माहितीये का कुठं गेला?
अगं चाल इकडे तिकडे, सुटला असेल पाहू, चाल पटक्यान.
त्याच्यासाठी ना तिथं थांबायचं राहते, कळालं का? आज पा काय ताण लागली.
मला तहान लागली म्हणून मी आले पाणी प्यायला.
तुझी ताण मागत पडली ना, आता पंधरा हजारचा बोकडा गेला कोणी नेला.
जर बोकड्या जर नाही भेटला ना, बोकड्या भेटायचं नाही. उद्या कारणाचा कार्यक्रम आहे, पाहुणे मंडळी येणार आहे कारणाला, माहिती का?
कोंबडी कापा ना मग.
हा कोंबडी कापा.
हा कोंबडी, बोकड्याचं नवस आहे म्हणे, कोंबडी कापा.
बाई हो डाव तर इडच आहे. बोकड्या कुठे आहे?
हे बाय
पोरी ग बाई
हे बा तोडली म्हणजे तो असा असा बांधेल होता ना, असं असं करून तो पळाला. हे बा तुटलंय, हे बा हे बा.
आईला मग गेला कुठं ग?
सराट तुटलंय.
इकडं पाय बरं, इकडं इकडं पाय बरं.
बोकडा गेला कुठं? येरी का काय बरं त्या
कोणी सोडून नेला का काय ते सांगता येत नाही. हा
बाई उसातही नाही ग.
ऊस तर लहान आहे, दिसला असता.
या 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 बाई बोकड्या आता
पाय लवकर तिकडं विहिरी का पाय बरं.
या घरची पोरी बाई. ए पोरी इकडे तिकडे ये रे पुढं.
इकडं वय नाही का?
नाहीये. नाही
त्या तिकडं पाय बरं, आम्ही इकडं पाहतो. पाय तिकडं लवकर.
बाई पुढे गेला ग बाई बोकड्या, मा सोन्यासारखा बोकड्या घेतला. पोरावर नवस फेडायचा होता मला. साऱ्या पाहुण्याला सांगून ठेवले उद्या कारण या पोरीने लावलं बोकड्याचं वाटोळ.
नाही का?
नाही
आता काय करायचं? खरंच ध्यानावर नाही पोर. बाई काय वैताग झाला ग. तर उद्या सगळे पाहुणे रावळे यायचे कारणाला आणि टायमा कुठे बोकड्या पाहायचा आता?
आता मला काय माहित, घेऊ ना दुसरा.
आणि
पैसे का झाडायला लागले का घेऊन दुसरा?
चल दुसरी पाहू, थांब लगेच तिला बडबड न करू.
बाई आता
या बायाला विचार बरं कुठे दिसला का. इथून हाक मार ना त्याला.
आय दीपाली वहिनी बोकडे दिसले का आमचा? नाही हो. मग कुठे गेला कुठे तो बोकड्या?
त्या तिकडं पाहू नाही ते परत.
तिकडं नाहीये.
नाही हो, तिथे असं तर दिसला असता आपल्याला येरी जवळ.
हा
बोकडा गेला कुठं? त्या मोठ्या घुसला नाही ना घुसला.
हा चरायला घुसला
तिकडच जाऊन पाहू.
चला बरं.
असल, उगाच मला मारत होत्या.
मग तू कामच केलंय तसं, उगाच मला मारित होते. थोड्या बसायचं बका बकरा जवळ मी आली नसते का?
हा दोन तास झालं म्हणतात पाच मिनिटात येते, पाच मिनिटात येते.
चल आता पटापटा एखादी सरी दोन सरी पाय असली तर
बघितलं ना यांचं काम कसं आहे.
चाल बडबड न करू.
नाही सापडला आता मग
सापडला नाही ना तुला सांगतो मी, लय फटकील तुला आता. एक एक सरी पाय आता इथं
घुस आता एखाद्या सरी मध्ये.
घुसले ना.
काय पोरी
पाय ग, या सरीत पाय. मी इकडच्या सरीत पाहतो,
बाया नाही ग बाई, बोकड्या सोन्यासारखा बोकड्या घेतला नाही.
पुढच्या सरीत पाय.
चांगला लंगर बोकड्या घेतला होता, पंधरा हजाराचा बोकडे.
अगं लोणीच्या बाजारातून आणला इथं भेटाना म्हणून, माहिती का?
मग मी काय करू, लोणी असं कोणता
काय करू म्हणजे वर तोंड करून बोलते अजून.
हो बाई आता
आता मध्ये शिरायचं म्हणजे ऊस एवढा मोठा आहे का बस आता तो.
आता सापडायचंय का आता?
थोडं पुढं पाहू अजून, चाल पुढं पुढं पाहायला तर लागलच.
बाई मी काय ग गंगा तू
अय एवढ्या मध्ये नको घुसू.
काय
अय, एखादा बिबट्या असायचा फक्त असं बाहेरून बाहेरून पाय लवकर पाय पुढं काय.
ये इकडं.
तिकडे पाय दादाचे बाप्पा.
यो बाबू.
काय?